मतदार आलेले आहेत त्यांना अशा चिठ्ठ्या दिलेल्या आहेत, त्याच्यावरती घड्याळाचा शिक्का मारलेला आहे. हे तुम्हीच बघा, हे बरोबर आहे का, हे योग्य आहे का? आणि म्हणून मला आता आमच्या मोहसीनचा फोन आला, तो घाबरलेला आहे, त्याला धमकी दिलेली आहे की तुला बाहेर उद्या बघतो, तुला खलास करतो, ही भाषा चालू आहे इथं. आणि तो घाबरून त्यांनी मला फोन केला म्हणून मी इथे आलेली आहे.
ही जी स्लिप आहेत ना, त्यांनीच घड्याळवाल्यांनी वाटल्यात. मग ही मतदार काय करतोय? मतदार मतदार घेऊन आला ही सगळं, त्याच्यावर त्यांचं चिन्ह आहे ना, ही चुकीचं आहे ना.
हे आणायचंच नसतं ना त्यांनी, फक्त आधार कार्ड आणायचं असतं ना.
तुम्ही प्रचार करताना वीस तारखेला अठरा.
अहो, तुम्ही जर ज्या पक्षाचे उमेदवार असतात किंवा कार्यकर्ते असतात त्यावेळेस अशी स्लिप देतात आणि त्या शेजारी चिन्ह असतं. स्लिप दिल्यानंतर घरनं येताना ते चिन्ह असं तिथलं ते फाडायचं असतं. हे आज नाही आहे, पहिल्यापासून आहे.
हे काय इथे थांबले? मेन एजंट तिथे बसले.
हमें भी है ना सर, तुम्हारा बहुत बड़ा क्या
ठीक है, ठीक है, ओके ओके, ठीक है, ओके, ठीक है, ठीक है, ठीक है,
त्यांना बाहेर काढा, त्यांना बाहेर काढा, त्यांना बाहेर काढा. मी पण जाते बाहेर, मी पण नाही थांबणार आहे. त्यांना ह्यांना बाहेर काढा.
हे मतदान केंद्राच्या बाहेरच आता बसून आहेत. आता sharmila pawar या ठिकाणाहून निघालेले आहेत, मतदान केंद्राकडे चालले आहेत.
आणि तू आमच्या लोकांना काय तक्रार करू नका आमच्या लोकांची. तर मी इथे आल्यावरती मला हे सापडलेलं आहे, हे आमच्या जे आता मत मतदार आलेले आहेत त्यांना अशा चिठ्ठ्या दिलेल्या आहेत, त्याच्यावरती घड्याळाचा शिक्का मारलेला आहे. हे तुम्हीच बघा, हे बरोबर आहे का, हे योग्य आहे का?
काय देणारे कोण होते? कोणी धमकी
आम्ही तक्रार करणार आहोत. आम्ही इथे आता पोलीस साहेबांशी सगळ्यांशी बोललेलो आहोत, लेखी तक्रार देणार आहोत. एक ह्याची आणि दुसरी त्यांना धमकी दिलेली आहे.
धमकी देणारे कोण होते? त्यांचं नाही
तुम्हाला नाव कळेल, इथले स्थानिकच आहेत ते, पुढारी आहेत, पदाधिकारी आहेत.
कुणाचे? Ajit pawar गटातले त्यांच्या जवळचे कोण आहेत ते नेमके?
हे गट कोणाचा आहे? हा त्यांच्या गटाचे आहेत.
अच्छा अच्छा, हे रेश्मा राज महमद बागवान यांचं नाव आहे.
तर नाव नाव घेऊ नका ना तुम्ही.
हे कोण आहे? त्यांच्यावर नावं दिसतात तेवढे क्लिअर म्हणून तुम्हाला फक्त कोण आहेत?
हे मतदार आहेत, त्यांना अशा स्लिपवरती शिक्के मारून आत सोडण्यात आलेलं आहे आणि ह्या आम्ही आता इथे पकडलेल्या आहेत या सगळ्या स्लिप्स.
ओके, पण हे कधीपासून सुरू आहे?
हा पुरावा आहे, सकाळपासून चालू आहे हे.
हे दोनच आहेत का अजून काही आहेत प्रकार?
मी इतर ठिकाणी बूथवरती फिरत होते आणि म्हणून मला आता आमच्या मोहसिनचा फोन आला, तो घाबरलेला आहे, त्याला धमकी दिलेली आहे की तुला बाहेर उद्या बघतो, तुला खलास करतो, ही भाषा चालू आहे इथं. आणि तो घाबरून त्यांनी मला फोन केला म्हणून मी इथे आलेली आहे.
हा प्रकार या ज्या ठिकाणी मतदान सुरू आहे त्या ठिकाणी घडलाय.
हो, इथे या बालक मंदिर बूथवरती केंद्रात पोलीस प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत, सहकार्य करतायत आणि परंतु हा होतोय प्रकार इथे.
मग या ठिकाणी कोणी पोलीस म्हणा किंवा कोणी मतदान केंद्र अधिकारी?
अ, शर्मिला वहिनी, जरा परत एकदा सांगा अ, का- की नक्की काय झालं, अ, तुम्हाला कोणाचा फोन आला, त्या व्यक्तीला
एक्झॅक्टली काय घडलंय तुझ्या हातात हे काय?
मला माझा आमच्या इथे कार्यकर्ता आहे ज्याचं नाव मोहसिन आहे, तो त्याचं काम करत होता, तो आतमध्ये बसलेला होता.
काय सांगण्यात आलं?
इथे काही स्थानिक लोक आहेत, त्यांनी स्वतःच्या घरचं लग्न कार्य असल्यासारखं प्रत्येक व्यक्तीला या या बसा बसा, या या बसा बसा, झालं का मतदान तुमचं, तुम्ही केलं का वोटिंग, तुम्ही केलं का मतदान, हे असे इशारे चालू आहेत. आणि आता आम्हाला या स्लिप्स पाठ दिसत आहेत, या स्लिपवरती घड्याळाचं चिन्ह तुम्हाला स्टॅम्पनी मारलेलं तुम्हाला दिसतंय. आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणतात आम्हाला माहिती नाही हे कोणी केलेलं आहे.
निवडणूक आयोगाच्या लोकांशी काय बोलणं आलं का तुमचं?
हो, आम्ही आता ह्याची लेखी तक्रार देणार आहोत. एक तर पहिली दमदाटीची की तुम्ही आमच्या मोहसिनला दम दिलेला आहे की मी तुला बाहेर येऊन खलास करीन माझ्या भावाबद्दल जर काही तू चुकीचं सांगितलंस तर.
कोणाला
पण मी त्याच्या भावाला स्वतः उभं राहून तिथं मी बघितलं, तो वेगळ्या पद्धतीने वागत होता, माझ्या समोर वागत होता. वरती कॅमेरा देखील आहे, त्याच्यात देखील सीसीटीव्ही फुटेजमध्ये तुम्हाला ते धमकी दिलेल्याचं मिळू शकतं.
हा धमकी देणारा कोण आहे? पोलिंग एजंट आहे त्यांचा, कोण आहे?
Polling agent.
Polling agent आहे.
इथले स्थानिक पॉवरफुल लोक आहेत, पदाधिकारी आहेत इथले.
अच्छा, ते धमकावते. ठीक.
Okay, thank you.
एक sharmila pawar आता इथे आल्या होत्या, त्यांनी एक्झॅक्टली त्यांच्या हातात चीट्स आहेत असं दिसतंय आणि त्यांचं असं म्हणणं आहे याच्यामध्ये की किरण किरण गुजर पण तिथे. नक्की नक्की काय नक्की काय झालं?
हो आहे.
त्यांनी दाखवतात की ते स्लिप्स घेऊन होते, तुम्ही अजित पवारांच्या बाजूने आहात.
मी नाही बाजूने उमेदवाराचा निवडणूक प्रतिनिधी आहे आणि याच्यामध्ये त्या दाखवतात त्या धादांत खोटं आहे.
हा, म्हणजे उमेदवार स्लिप्स. हा, येस. हा
त्यांनी स्वतः ते जनरेट करून आणल्यात आणि इथं बाहेर दाखवतात. आतमध्ये बूथवर बघितलं, ह्या स्वतः बूथमध्ये घुसल्या. वास्तविक पाहता तुम्हाला दुसऱ्या बूथमध्ये उमेदवार अगर त्याचा निवडणूक प्रतिनिधी यांच्याशिवाय कुणालाही जाण्याचा कायदेशीर अधिकार नाही. मग तुम्ही बूथमध्ये कसं गेला, कुठल्या अधिकारात गेला आणि माणसाच्या हातातनं स्लिप कशा ओढल्या?
हा नाही, पण तू- ते असं म्हणतात की तुमचे लोक इथे आहेत, ते ते स्लिप वाटतायत आणि घड्याळाचं चिन्ह त्यांनी दाखवलं आता ते
अहो कुठे दाखवा ना. अहो त्याच घेऊन आल्या, त्या त्याच
अहो ते हुडकून आणल्यात, ते
त्यांनी आणले.
घेऊन आल्या.
बाहेरून आणलेले स्लिप आहेत, त्या स्लिपा बाहेरून आणलेल्या आहेत.
हो तुम्ही आता माझ्या बूथवर चला, एक मिनिट, माझ्या बूथवर चला, आमच्या स्लिपचं प्रिंटिंग बघा हा, आणि मग ठरवू आपण.
नाही, पण ते असं म्हणतायत की तुम्ही तुम्ही नाही नाही एक महत्वाचं त्यांनी असं म्हटलेलं आहे की तो मार- मार- जीवे मारण्याची धमकी दिली त्यांच्या पोलिंग एजंटला.
एक मिनिट थांबा ना, ऐका ना एक मिनिट. इथं माझे माझे सगळे हे बघा, माझे इथं माझे इथं इलेक्शन एजंट आहेत बरं का.
थोडस पाठीमागे.
माझे या ठिकाणी बूथ एजंट आहेत. सगळ्या बूथ एजंटला यांनी आज जाऊन तुझ्या घरचं लग्न आहे का, तू बाहेर हो, तू काय कशाला दमदाटी इन्सर्ट केलं.
इन्सर्ट केला,
आडनाव आडनाव घेऊन
हा आणि आणि बरं का, आमचे सगळे खाटीक समाजाचे मंडळी आहेत, त्यांना काय घालून त्याच्या घरचं लग्न आहे का, कशाला असं बोलताय?
आडनाव घेऊन इन्सर्ट केलाय. त्यांचा आम्ही मान सन्मान सगळा ठेवला होता.
सगळ्यांनी ठेवलंय आणि अजूनही ठेवायचं आहे.
त्यांनी देखील आरोप केलाय की त्यांच्या कार्यकर्त्याला
काय
तुम्ही ठार मारण्याची धमकी
जीवे मारण्याची
नाही, पण तुम्ही
दिली.
कोण दिले
धमकी
हे सगळं खोटं आहे,
दाखवा,
त्यांचं म्हणणं आहे की इथल्या स्थानिक
खोटे खोटे आरोप आहेत आमच्यावर, हे खोटे
शंभर टक्के खोटे ते.
पुढाऱ्यांनी त्यांचा कार्यकर्ता
आरोप आहेत आमच्यावर.
स्थानिक पुढाऱ्यांनी त्यांनी नावं पण घेतली ना, कारण
मोहसीन नावाचा आहे, त्याला ठार मारण्याची धमकी.
द्या ना.
नाही नाही, हे सगळं खोटं आहे.
नाही नाही ऐका ना एक मिनिट, तसं असेल तर प्रशासन कायदेशीर कारवाई करेल.
नाही, पण त्यांच्या हातात चिठ्ठ्या होत्या, त्याच्यावर घड्याळाचं सिम्बॉल होतं.
अहो त्यांनी चिठ्ठ्या आणल्या ना, मी सांगतोय ना तुम्हाला.
त्यांनी बनवलं त्यांनी बनवून आणलं.
ह्या बाहेरून आलेल्या चिठ्ठ्या आहेत, बाहेरून आलेल्या चिठ्ठ्या आहेत.
हो मग मी त्यांची चिठ्ठी आता घेऊन उभा राहू का आणि दाखवू का तुम्हाला? अहो कशाने प्रूफ करताय तुम्ही? हा हा हो
बनावट होत्या का?
हे बघा, इकडे बघा, एक असा फोटो काढणं, असा फोटो काढणं पण चालत नाही का?
माझं म्हणणं आहे, माझं म्हणणं आहे. हं
शाई दाखवायची का नाही?
किती लोक काढतात मतदान करा म्हणून असा फोटो काढतात ना.
तर त्यामध्ये एक
मतदानाची
असा फोटो
आणि
जागृती.
केला म्हणून असं सांगतात एक नंबरला मतदान करा.
ऐका ना, त्याच्यापेक्षा बरं का, त्याच्यापेक्षा एक साधी कारवाई, आतमध्ये निवडणूक मतदान प्रक्रियेमध्ये उमेदवार किंवा त्याचा निवडणूक प्रतिनिधी हे यांच्या ह्यांना येण्याचा अधिकार आहे कायद्याने.
काही आरोप करायचे का?
त्या कुठल्या अधिकाऱ्याने आले तेवढं विचारता कृपा करून.
Yes yes yes.
साधा एकच मुद्दा आहे, बाकी नाही काय. मग आपण पुढचं बोलू म्हणावं. आपली जर एंट्रीज बेकायदेशीर असेल तर पुढचं बोलणंच सगळं बेकायदेशीर असं माझं म्हणणं आहे.
हा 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 एक प्रकारचा स्टंट आहे.
संदर्भात तुम्ही काय तक्रार करणार आहात?
नाही, आम्ही कुठलीही तक्रार करणार नाही, कारण आम्ही पाच दिवसापासून कसली तक्रार कोणाच्या विरुद्ध केली नाही आणि करणार नाही. आम्हाला रेडीचा खेळ खेळायचा नाही, आम्ही लोकशाही मार्गाने चालतोय.
दादांच्या मतदारांना मतदान करून द्या
आणि अजित पवारांची ती शिकवण नाही कोणाच्याबद्दल काय तक्रार करा म्हणून.
आणि दादांच्या मतदारांना मतदार करून द्या.
हा थांबा एक मिनिट थांबा, मला ऐकूया.
अहो हा एक स्टंट आहे,
काय
विरोधकांकडून रडीचा डाव खेळला जातोय का?
ऐका ना, कुठला डाव खेळला जातो हे पत्रकार म्हणून तुम्ही ओळखा ना, कुणाच्या पायाखालची वाळू सरकली ती. साधा विषय.
हा एक स्टंट आहे, मतदान फिरवण्यासाठी हा एक स्टंट आहे.
चला चलो.
त्यांचं असं म्हणणं आहे की sharmila pawar यांनी स्वतः त्या बनवून स्लिप आणल्यात, त्यावर जो शिक्का मारण्यात आला होता तो त्यांनी स्वतः तयार केला. एकदा sharmila pawar या सगळ्याबद्दल त्यांचं काय नक्की म्हणणं आहे हे आपण विचारण्याचा प्रयत्न करू. त्या सुद्धा इथे उपस्थित आहेत आता. हा, हे तुम्ही स्लिप्स दाखवल्यात हे अगदी खरं आहे, पण त्यांच्याशी आता बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही बनवून आणल्यात असं त्यांचा आरोप आहे.
आम्ही घरून आणलेल्या आहेत, बरोबर आहे.
ह्यांनी स्लिपा वाटलेल्या आहेत. माझ्या घरात कशा असतील ह्या स्लिपा?
ही ह्यांच्या स्लिप का मग बरोबर आहे ना? अहो अध्यक्ष वहिनी, ही रात्री दिल्या ती
ह्यांना द्या.
नाही नाही ठीक आहे, काय झालं एक्झॅक्टली जरा क्लिअर होते.
मतदार हीच घेऊन आले, बरोबर आहे की?
ह्यांनी आणल्यात आतून स्लिप्स.
तुम्ही आणले आतून स्लिप?
आत्ता ही एकशे चव्वेचाळीसची स्लिप मी आतनं आणली आहे. तुम्ही त्या सीसीटीव्ही तिथलं फुटेज चेक करू शकता लगेच की त्या मतदाराच्या हातात होती, नॉट आमच्या कुणाच्याही हातात नव्हती, ती त्या मतदाराच्या हातात होती.
तिथल्या अधिकाऱ्यांना तुम्ही विचारू शकता
त्याच्याकडे ओळखपत्रही होतं, त्याचं आधार कार्ड त्यालाही जोडलेली होती आणि तो हे घेऊन आतमध्ये आला होता. बूथ नंबर एकशे चव्वेचाळीस बालक मंदिर. आणि ह्या सगळ्या चिठ्ठ्या तिथल्याच आहेत.
ही आदल्या दिवशी वाटल्या स्लिपा काल रात्री,
हा, एकशे चव्वेचाळीसच्या
ही आता नाही दिलेल्या, ही रात्री दिल्या मतदारांना.
तुम्ही तुम्ही आता झालं असं की तिकडे असं म्हटलं जातं की तुम्हीच ह्याच्यावरती स्टॅम्प मारले आणि आणलंय.
हा, ही आता जी घेऊन आल्यात बरोबर आहे मतदानाला, ही आता नाही दिलेल्या, ही रात्री घरोघरी वाटल्यात. ही जी स्लिप आहेत ना
कोणी वाटल्यात?
कोणी त्यांनी
त्यांनीच घड्याळवाल्यांनी वाटल्यात. मग ही मतदार काय करतोय? मतदार मतदार घेऊन आलाय संघ, त्याच्यावर त्यांचं चिन्ह आहे ना, ही चुकीचं आहे ना.
हे आणायचंच नसतं ना त्यांनी, फक्त आधार कार्ड आणायचं असतं ना.
तुम्ही प्रचार करताना वीस तारखेला अठरा अठरा तारखेला प्रचार संपलाय ना.
नाही, पण मूळ मुद्दा असा आहे की आता त्यांच्याशी पण बोललो, त्यांचं व्हर्जन वेगळं, ते असं म्हणतात की तुम्ही डेलिबरेटली हे स्टंट करायचा प्रयत्न करताय.
काय गरज आहे मला ना करायची? काय गरज आहे का?
पण तुम्ही इथं आता थांबा, मतदार येते त्यांच्याकडे स्लिप गावून तुम्हाला वहिनी सांगते ते हा
तुम्ही थांबा, तुम्ही बघा, तुम्हाला सापडतील. मी पुराव्याने तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही थांबा इथे.
आता मतदार येते ना त्यांच्याकडे स्लिप तुम्हाला दिसते.
आम्हाला कशा सापडल्या चार आतून आणल्या ना आम्ही, तसं तुम्हालाही सापडतील.
हा, ही मतदारांच्या हातात आहे, तुम्हाला आता दिसते स्लिप.
तुम्ही गेटवर थांबा ना. आता मी एक वेळ खोटं बोलू शकेल, बाकीचे तर नाही ना बोलणार खोटं. हा जाऊन मुलगा आतून जाऊन, हा याच्याकडे ऑफिशियल कार्ड आहे. हा.
तुम्ही पण जरा इकडे एक मिनिट, काय झालंय ब- मागच्या वेळी मला आठवतं लोकसभेच्या वेळी पण बारामतीमध्ये अशाच पद्धतीचा एक ड्रामा झालेला होता. वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे पीडीसीसी बँकेची रात्रीची तिथली बँक उघडी असणं शाखा भोरमधली, किंवा इकडे आता आपला मगाशी विषय आला इंदापूरमध्ये दत्तामामा भरणेंनी बोलणं. एकदा मला स्लिप दाखवाल तुम्ही नीट काढून आमच्या व्ह्युअर्सला की नक्की काय ते बघा, घड्याळाचं त्याच्यावरती स्टॅम्प केलेले आहेत. आता यांचं असं म्हणणं आहे, युगेंद्र पवारांचं यांचं त्यांचं असं म्हणणं आहे की या ज्या सगळ्या स्लिप्स आहेत या इथे दादांच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत.
ह्या सर्व स्लिप बूथ नंबर एकशे चव्वेचाळीस बालक मंदिर येथून आणलेल्या आहेत आणि त्या त्या मतदारांच्या हातातून त्या घेतलेल्या आहेत. आणि ही स्लिप मी आत्ता जस्ट एक मिनिटापूर्वी आतून ज्या गेटमध्ये मतदान होणार आहे तिथून घेतलेली आहे.
तुम्ही स्टॅम्प मारल्यास त्यांचा आरोप आहे त्यावेळी.
नाही नाही, हे त्या मतदारांकडनं मी घेतलेली आहे. मी बूथ प्रमुख आहे त्यांचा, किंवा मी त्यांचं हे करतोय, बूथ एजंट म्हणून काम करतोय, त्याच्यासाठी मी ही स्लिप आतून घेऊन आलेलो आहे इथं हा सगळा ड्रामा झाल्यानंतर.
त्या तो आरोप दादांत खोटा आहे. जर तसं झालेलं असेल तर सी सी टी व्ही कॅमेरे ठेवलेले आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये सगळं काही आलेलं असेल आणि त्या पद्धतीनं निवडणूक अधिकारी बघतील. आज आम्ही एवढ्या निवडणुका पार पाडल्या, परंतु कधीही आमच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य कधी केली नाही. आम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राहत असताना सु सुसंस्कृतपणा दाखवतो. शिवशाहू फुले आंबेडकरांची आमची विचारधारा आहे. असं कधी माझा कार्यकर्ता करणार नाही. माझ्या माझ्या कार्यकर्त्यावर ठाम विश्वास आहे. चला तुम्ही बाजूला गाडी. हा, दुसरं काय?
ज्या स्लिप वाटल्या त्याच्यावर घड्याळाचं चिन्ह होतं असाही आक्षेप घेतलाय त्यांनी.
अरे एकाने बोला रे.
ज्या स्लिप वाटल्या त्याच्यावरती घड्याळाचं चिन्ह होतं, ज्याच्यावरनं हा वाद झाला, अशा स्लिप आत गेल्या कशा काय असा आक्षेप त्यांनी घेतलाय.
अहो, तुम्ही जर ज्या पक्षाचे उमेदवार असतात किंवा कार्यकर्ते असतात त्यावेळेस अशी स्लिप देतात आणि त्या शेजारी चिन्ह असतं. स्लिप दिल्यानंतर घरनं येताना ते चिन्ह असं तिथलं ते फाडायचं असतं. हे आज नाहीये, पहिल्यापासून आहे. त्या संदर्भात इतकं काही त्याला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. आज आपण पाहताय, आज आता दुपारी एक वाजून गेलाय, त्या मानाने मतांची टक्केवारी फार कमी आहे. वास्तविक जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केलं पाहिजे. तशा पद्धतीचं आव्हान मी आपल्याद्वारे सगळ्याच मतदारांना करतो. तुमचा हक्क बजवा. तुम्हाला तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला मतदान करा. परंतु हे मतदान करत असताना मतदानाचा हक्क कुणी त्या ठिकाणी घालू नये. प्रत्येकाने येऊन मतदान करावं असे माझं आव्हान आहे.
तक्रार केलेली आहे अधिकृत त्यांनी, तक्रार केलेली आहे त्यांनी अधिकृत, त्याच्यावरती तुम्ही अ, अशा पद्धतीने अ, म्हणजे अ, या बूथवरती.
काय काय ठीक आहे ना, तक्रार केली ना तुम्ही. जरी पोलिसांच्याकडे तक्रार केली तर पोलीस त्याची चौकशी करतील, निवडणूक आयोग चौकशी करतील आणि त्याच्यामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे ते तपासतील.